Airoli Varta, आरसा समाजाचा.
दिनांक बारा मे दोन हजार चोवीस रविवारी रोजी सुजाता व प्रमोद घोडके यांच्या लग्नाचा पंचवीसवा सिल्वर जुबली वाढदिवस गोल्ड क्रेस्ट हॉटेल ऐरोली सेक्टर पाच येथे सकाळी अकरा वाजता धूमधडाक्यात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाला सर्व नातेवाईक व मित्रपरिवार मोठ्या संख्येने उपस्थित होते. वृषाली पवार म्हणजेच सुजाता यांची धाकटी बाई यांनी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन केले, तर सुजाता व प्रमोद या दाम्पत्यांचे आगमन होताच सुरभी घोडके म्हणजेच प्रमोद घोडके यांची वहिनी यांनी दोघांचे आरती करून औक्षण केले. सर्व पाहुण्यांनी मित्रपरिवाराने पुष्पवृष्टी करून दोघांचे स्वागत केले. दोघांच्या आई वडिलांच्या फोटोंना नमस्कार करून त्यांचे आशीर्वाद घेतले. पुन्हा एकदा सुजाता व प्रमोद यांना मंगलाष्टकांच्या स्वरांनी लग्नाच्या रेशीम गाठीत बांधले गेले व एकमेकांना हार घालून लग्न सोहळा पार पडला. चंद्रशेखर व दीपा वाघमारे यांनी आपली थोरली बहीण व मेवणे यांना कपड्यांचा पूर्ण आहेर करून त्यांना सन्मानित करण्यात आले. सुजाता व प्रमोद यांच्या लग्नानंतरचा पंचवीस वर्षांचा प्रवास चलचित्राद्वारे दाखविण्यात आला. सर्व पाहुण्यांनी जुने क्षण पाहून त्यांचा आनंद लुटला, तर काहींना अश्रू आवरेना. जान्हवी घोडके हिनेही आपल्या आई वडिलांना व्हिडिओद्वारे शुभेच्छा दिल्या व त्यांनी केलेल्या कष्टांबद्दल त्यांचे आभार मानले. देवयानी वाघमारे सुजाता घोडके यांची भाची हिने गुरुवंदना सादर करून दोघांना वंदन केले. त्याच कार्यक्रमांमध्ये रिसेप्शनसाठी आल्यावर सुजाता व प्रमोद यांनी खास नृत्य सादर केले व त्यानंतर केक कटिंग करण्यात आला आणि एकमेकांना केक भरविण्यात आले. काही पाहुण्यांनी छान गाणे गायले तर काहींनी नृत्य सादर केले. तसेच विक्रोळी दोनशे अडतीस बिल्डिंग मित्र परिवार यांनी गाण्यांच्या तालावर नाचून अनोखी भेट सादर केली. तर नातेवाईकमध्ये मुलांनी मुलींनी यांनी देखील सुंदर डान्स करून लोकांची मने जिंकली. पाहुण्यांच्या मनोरंजनासाठी काही गेम ठेवण्यात आले होते. नंतर सर्वांनी स्नेहभोजनाचा आनंद घेतला. आलेल्या पाहुण्यांनी सुजाता व प्रमोद यांना पुष्पगुच्छ व गिफ्ट सोबत शुभेच्छा दिल्या, तर काही पाहुण्यांनी आपले मनोगत व्यक्त केले. प्रमोद व सुजाता यांनी त्यांना सर्वांनी शुभेच्छा दिल्याबद्दल त्यांचे आभार मानले. काहींनी त्यांच्या लग्नाच्या वाढदिवसानिमित्त ऐरोली वार्ताला प्रतिक्रिया दिल्या आहेत. पाहूया कार्यक्रमांची एक झलक.
प्रथमतः मी माझा परिचय देतो. मी मनीष गायकवाड, मी सहदुय्यम निबंधक अंधेरी तीन इथे कार्यरत असून प्रमोद घोडके हे आमचे लहानपणापासूनचे मित्र आहेत. या व्यक्तीबद्दल जेवढं काही आपण सांगू तेवढं कमीच आहे, परंतु फक्त मी फक्त दोन शब्दामध्ये माझ्या भावना व्यक्त करतो. चांगले मित्र आणि औषधं हे आपल्या आयुष्यामध्ये वेदना आपल्या विरहित करत असतात, परंतु औषधांना एक्सपायरी डेट असते, पण प्रमोदसारख्या मित्राला एक्सपायरी डेट नाही आहे. हेच दोन शब्द मी सांगू इच्छितो आणि या दोघा उभयतांना पंचवीसाव्या लग्नाच्या वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आमच्या दोनशे अडतीसच्या परिवारातर्फे सु सुजाता आणि प्रमोद यांना पंचवीसाव्या लग्नाच्या वाढदिवसानिमित्त खूप खूप शुभेच्छा.
कन्वर नगर विक्रोळीमध्ये आम्ही राहिलो, लहानाचे मोठे झालो. हे सगळे माझे मित्र आहेत. आज तीन बाजूला आहेत, पण असे माझ्याकडे दहा मित्र आहेत, अकरा मित्र आहेत. आम्ही लोक नेहमी एकत्र असतो. त्यामधला प्रमोद घोडके आमचा मित्र, त्याचा आज पंचवीसावा लग्नाचा वाढदिवस आहे. मित्रांनो, परवा एक मी पिक्चर बघितला आणि त्या पिक्चरमध्ये असा एक सीन होता, ते लोक पिकनिकला गेले आणि त्या पिकनिकला गेल्यानंतर भाई सोना बाब्या सोना पिकनिकला गेल्यानंतर त्यातला एक अचानक त्या खड्ड्यात पडला.
बापरे.
खड्ड्यात पडला आणि तो एकदम आतमध्ये खाली गेला.
आता सगळ्यांनी असं सांगितलं की तो मित्र काय परत येणार नाही, पण ते जे काय दहा बारा मित्र होते तिथे उभे राहिले रात्रभर. ते बोलले नाही, आम्ही मित्राला काढल्याशिवाय बाहेर जाणार नाही. ही आमची मैत्री अशी आहे. तो पिक्चर बघताना मला असं जाणवलं की आमच्यातला मित्र जर आम्ही पिकनिकला गेलो आणि आमच्यातला मित्र एखादा पडला तर भाई आपण लोक येणार काय परत?
अजिबात नाही,
आपण त्याला घेऊनच येणार.
घेऊनच येणार.
तर ही मैत्री आमची अशी आहे. आज आमच्या बायकांना इकडे आणतो, आमचे मुलं येतात. ही मैत्री आहे ना पैशानी येणारी नाही भाई, ही मैत्री आहे ना बे. आता काय टीव्हीवर आहे, मी बोलू शकत नाही. आपले मित्र आहे सुरेश भिसे आलेत, लांबून आलेत, हरकत नाही. पण भाई मैत्री आहे ना, हे बरेच किस्से झाले, बरेच कथा रचल्या, बरेच डायलॉग झाले, पण ही मैत्री आहे ना इतिहास तुटायची नाही.
तुटायची नाही, तुटायची नाही.
आणि भाई भाव्या भाई सोन इतिहास लिहिला जाणार. विक्रोळी दोनशे अडतीस बिल्डिंग नंबर मधील सगळ्यांच्या मैत्रीचा इतिहास लिहिला जाणार. आज प्रमोदला परत एकदा आपल्या संपूर्ण ग्रुपतर्फे भरपूर भरपूर शुभेच्छा. Thank you.
आज हम लोग यहाँ पे सब जमा हुए हैं प्रमोद और सुजाता की ट्वेंटी फिफ्थ वेडिंग एनिवर्सरी के लिए. मेरी तरफ से उनको हार्दिक शुभेच्छा और हमेशा वो खुश रहे और ऐसे ही साथ में अपनी जिंदगी यहाँ पे निकालें. Thank you so much.
अ, भाऊ माझ्यापेक्षा मोठा प्रमोद घोडके, अ, तसं बघितलं तर तो माझा पाठीराखाच आहे. लहानपणापासून आम्ही एकत्र वाढलो. माझ्यापेक्षा फक्त तो सव्वा दीड वर्षाने मोठा आहे. माझा मित्रच आहे तो. कुठल्याही अ, संकटात असो, अडचणीत असो, नेहमी तो माझ्या पाठीशी उभा राहिला आहे. आणि मला आज आनंद होतो की आज त्याचा अ, लग्नाचा पंचवीसावा वाढदिवस आहे. त्याला साथ देणाऱ्या वहिनी, हुशार व्यक्तिमत्व आणि दोघांनी आतापर्यंतची वाटचाल फार यशस्वीरित्या पार पाडली. त्यांची मुलं, माझे पुतणी देव जान्हवी आणि पुतण्या मृगांक, दोन्ही यशस्वीरित्या अकॅडमिकली खूप मेहनत घेतात आहे, अभ्यास करतात आहे आणि हे ॲक्च्युली ही त्यांची अचिव्हमेंट आहे या दोघांची. या दिवशी आज पंचवीसाव्या वाढदिवसाच्या दिवशी मी त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि ही जशी सिल्वर जुबली पार पडली त्याचप्रमाणे त्यांची गोल्डन जुबली, प्लॅटिनम जुबली पण पार पडावी आणि हा असा सोहळा साजरा व्हावा ही मी प्रार्थना करतो आणि या दोघांना परत लग्नाच्या वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. Thank you.
प्रमोददादा आणि सुजाता दीदी या दोघांच्या पंचवीसाव्या लग्नाच्या वाढदिवसाच्या दिवशी मी त्यांना अ, भरपूर अ, शुभेच्छा देते आणि अ, देवाकडे प्रार्थना करते की जसे त्यांनी पंचवीस वर्ष अगदी सुखाने आणि आनंदाने एक दुसऱ्यांच्या अ, अ, एक दुसऱ्यांना सांभाळून घेतलं आणि एक दुसऱ्यांच्या विचाराने जसे चालले तसे ह्याच्या पुढे अ, पंचवीसचे पन्नास हो, पन्नासचे पंच्याहत्तर हो, पंच्याहत्तराचे शंभर वर्षे हो आणि दोघांचं अ, हे जे सुखी आयुष्य आहे असंच कायम राहो. तुम्हा दोघांनाही अ, लग्नाच्या वाढदिवसाच्या पंचवीसाव्या लग्नाच्या वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
प्रमोद मारुती घोडके यांचा मोठा भाऊ गणेश मारुती घोडके. मोठा म्हणण्यापेक्षा मी सर्वांचा दादाच आहे आणि दादा असल्याकारणाने वडीलधारी माणसामध्ये एक वडीलधारी भावाप्रमाणे मी माझ्या दोन नंबरचा भाऊ प्रमोद आणि सुजाता या दोघांना मनापासून हार्दिक शुभेच्छा देतोय आणि अनेक आशीर्वाद पण देतोय. एक लक्षात ठेवा, आजच्या काळात भाऊ भावाचे नसतात, मित्र मित्राचे नसतात, भाऊ बहीण नसते, बहीण भावाचे ना-, नाते खराब झालेले आहेत. आज लोक पैशाच्या पाठीमागे धावत आहेत, पण माझे भाऊ म्हणजे प्रमोद असो, रवी असो, पुष्पा असो, अजून शोभा असू दे, अक्का असू दे, ते आमच्या तिघा भावा, आमच्या पाचही भावां भाव बहीण भावामध्ये आमचे संबंध एवढे दृढ आहेत, एवढे चांगले आहेत आणि एवढे प्रेमळ आहेत की आमच्या आईवडिलांना पण त्याचा गर्व होता, आमच्या आईवडिलांना पण त्याचा अभिमान आहे आणि आमच्या मित्रपरिवाराला सुद्धा अभिमान आहेत. चालेल, एका टीममध्ये राहून राहून तिघे भाऊ एका ग्रुपमध्ये असतात. हा, म्हणजे दोस्ती यारी याला काय म्हणतात की भाऊ मध्ये दोस्त आहेत, आम्ही मित्र आहेत आणि लंगोटी यार पण आहेत असं म्हणायला हरकत नाही. म्हणजे, अं, काय बोलणार या दो, म्हणजे म-, मी यांचा दादा जरी असलो ना तरी पण मी माझ्या भावानं खूप प्रेम करतो, माझ्या बहिणीला खूप प्रेम करतोय, मी माझ्या पूर्ण कुटुंबावर प्रेम करतोय, घोडके फॅमिलीवर प्रेम करतोय. आणि हे कपल्स किंवा माझे सगळं कुटुंब किंवा माझे सगळे मित्रपरिवार हे आयुष्यभर अशाच उदंड ला-, यांना आयुष्य लाभो, अशाच मित्रपरिवार आणि अशाच यंग राहो, हीच ईश्वरचरणी प्रार्थना. आणि पुन्हा एकदा सर्व मित्रपरिवारातर्फे किंवा घोडके परिवारातर्फे आणि माझ्या दोन्ही ब-, प्रमोद आणि, अ, सुजाताला माझ्या ब-, अ, खूप खूप शुभेच्छा. हे दोघे आयुष्यभर अशाच प्रेमाने हसत खेळत आनंदी राहू दे, निरोगी राहू दे, ही ईश्वरचरणी प्रार्थना. जय हिंद, जय महाराष्ट्र.
समारंभ खूप छान झाला. पंचवीस वर्ष निघून गेले हे आम्हाला कळायलाच नाही. आमच्या ताई जिजूंचा आजचा जो प्रोग्राम होता त्याच्यामध्ये सगळे जवळचे लोक उपस्थित होते आणि तो खूप आनंदात साजरा केला. त्या दोघांना पुढच्या वाटचालीसाठी माझ्या खूप खूप शुभेच्छा. त्या दोघं असेच एकत्र छान राहू दे, त्यांना उदंड आयुष्य, निरोगी आयुष्य लाभू दे, हीच माझी इच्छा. Thank you.
अ, माझं नाव संतोष देशमुख आहे आणि मी अ, या परिवाराशी आत्ताच जुळलो आहे. अ, माझी मुलगी दिली आहे घोडक्यांना आणि अ, मला आजच्या कार्यक्रमाबद्दल काय बोलायचं आहे, आता मी घोडके आणि अ, प्रमोद घोडके आणि त्यांच्या मिसेसला खूप खूप अ, अभिनंदन देतो पंचवीसव्या वाढदिवसाला, लग्नाच्या वाढदिवसाला. आणि I think मला आता असं वाटतंय की अ, मी खूप चांगला निर्णय घेतला घोडकेंमध्ये संबंध जोडून आणि मला खूप चांगलं वाटतंय या कार्यक्रमाबद्दल. आणि अ, मला असं वाटतंय की असे कार्यक्रम नेहमी व्हावं. आणि once again I think many congratulations on twenty fifth anniversary. Thank you so much.
या कार्यक्रमाच्या नियोजनामध्ये आमच्या कुटुंबाच्या घोडके आणि वाघमारे कुटुंब या दोघांनी भरपूर आम्हाला अ, अ, स- सहभाग दिला. त्याचप्रमाणे या कार्यक्रमाचं पूर्ण ऑर्गनायझेशन केलं आणि हा प्रवास जरी आयुष्यामध्ये खूप चढ उतार जरी आले असले तरी ॲट the end खूप छान झाला आणि अशीच सोबत सगळ्यांच्या आयुष्यभर लाभू देत एवढीच ईश्वरचरणी प्रार्थना.
ॲक्च्युली नऊ मे एकोणीसशे नव्याण्णव ही तारीख माझ्या आयुष्यातली सगळ्यात महत्त्वाची तारीख होती. एक एक प्रकारे तो सुवर्ण दिनच होता असं समजा. माझ्या आयुष्यामध्ये सौ सुजाता प्रमोद घोडके हिचं आगमन झालं. त्या दिवसापासून माझ्या आयुष्यामध्ये एकदम भरभराटी झाली. माझ्या आयुष्यामध्ये माझे मित्रपरिवार, माझे नातेवाईक, माझे फॅमिली या सगळ्यांचे या स या सगळ्यांचे या सगळ्यांचे ना याच्यामुळे माझ्या आयुष्यामध्ये सुजातामुळे पूर्ण बहार आले. एक प्रकारचे ते म्हणतात ना, मंदिरावर कळस जसा असतो तसा माझ्या आयुष्यामध्ये एक कळसप्रमाणे सुजाता माझ्या आयुष्य- आयुष्यामध्ये चमकत राहिली आणि असंच तिने आयुष्यभर माझ्याबरोबर चमकत राहावं, तिने माझ्याबरोबर असं हसत खेळत राहावं आणि आयुष्यात सुखी समाधान राहावं. आणि आज पंचवीस वर्ष आमच्या आयुष्यात लग्नाला झालेली आहेत, ती तिच्यामुळे आणि आमच्या दोघांमुळे ॲक्च्युली असं सुख समाधानी गेलेली आहेत. हीच मी पुढेही असंच जावं ही शुभेच्छा करतो.